नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिरव्या वाटणातलं सुक्कं चिकन. जास्त मसाले न वापरता अगदी आपल्या घरातले छोटे मुलं पण खातील असं आपण सुक्कं चिकन बनवणार आहोत. Simple green chicken recipe. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे 400 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. हे मी बोनलेस घेतलेलं आहे, तुम्ही कोणतं पण घेऊ शकता. आणि इथे मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे एक अद्रकचा मोठा तुकडा, तो कट करून घेतलेला आहे. 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे घेऊ शकता. जर घरात लहान मुले असली तर मिरच्यांचं क्वांटिटी कमी करू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आपला ओला नारळाचा किस असतो ना, तो घ्यायचा आहे. तो मी घेतलेला आहे 3 टेबलस्पून. आणि इथे मूठभर मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपण थोडंसं पाणी घालून ग्राइंड करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. एकदम बारीक पेस्ट करायची आपल्याला, जाडसर अजिबात करायची नाही, एकदम बारीक करायची आहे पेस्ट. तुम्ही पाहू शकता इथे मी मसाला एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. अशा प्रकारे करायचे. आता चला आता चिकन बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर यासाठी मी सर्वात पहिले गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. जिरा हाफ टेबलस्पून घेतलेला आहे, एक चक्री फूल, दालचिनी घेतलेली आहे आणि तेजपत्ता, लौंग घेतलेले आहेत, 2 काळे मिरी घेतलेले आहेत हाफ टेबलस्पून. आणि आता इथे मी कांदा घेतलेला आहे, मोठा एक कांदा घेतलेला आहे, तो पण मी उभा चिरून घेतलेला आहे. उभा चिरल्याने ह्या ज्या ग्रेव्हीला अजून टेस्ट येते. काही काही रेसिपीजमध्ये आपल्याला उभा चिरलेल्या कांद्याची टेस्ट अजून चव येते, त्याच्यामुळे उभा चिरून काही रेसिपीजमध्ये घेतात. तर या रेसिपीसाठी मी उभा चिरून घेतलेला आहे कांदा. आपल्याला कांदा व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे, थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं आहे. थोडंसं ब्राऊन लालसर कलर आला की मग आपण याच्यामध्ये टॅमॅटो घालणार आहोत. टॅमॅटो पण मी उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो पण मोठ्या साईजचा घेतलेला आहे एक, आणि उभा चिरूनच घेतलेला आहे. तर हे दोन्ही व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टॅमॅटो आपला व्यवस्थित शिजला पाहिजे. आणि मग शिजून झाल्यानंतर हे पाहू शकता थोडं आता आपलं शिजत आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे थोडंसं लालसर पण झालेलं आहे. आता हे प्रॉपर टॅमॅटो आणि कांदा शिजलेला आहे आपला. आता ह्याच्यामध्ये जे आपण वाटण रेडी केलेलं ते वाटण घालूया याच्यामध्ये. हे सगळं वाटण टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेऊया, चम्मचने परतून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपण हळद पावडर आणि हळद पावडर घेतलेले आहे, धणा पावडर 1 टेबलस्पून घेतलेला आहे, हळद पावडर 3-4 टेबलस्पून, गरम मसाला हाफ टेबलस्पून घेतलेले आहे आणि जिरा पावडर हाफ टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित हलवून मग आपण याच्यात चिकन ॲड करूया. चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊया ह्या मसाल्यामध्ये आपण. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग आपण हे 5 मिनटासाठी तरी झाकण लावून आपण ठेवणार आहोत. हे चिकन तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा, जेणेकरून आपली घरातली जी लहान मुलं आहेत ना ते पण खातील असं चिकन. ते लालसर बघितलं की कधी कधी खात नाही एकदम झणझणीत चिकन. तर आता हे 5 मिनटासाठी ठेवलेलं झाकण लावून हे बघा आता पाणी सुटत चाललं आहे आणि तेल पण सुटत चाललं आहे, पण थोडंसं हे कच्चं आहे, तर आपण अजून 2-3 मिनटासाठी ठेवणार आहोत झाकण लावून. आता हे प्रॉपरली ऑइल याला सुटलेलं, आता हे शिजत आलेलं आहे चिकन आपलं. तुम्ही पाहू शकता हे चिकन आता व्यवस्थित चम्मचने व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हे आपल्याला कमी गॅसवरतीच ठेवायचं आहे, जेणेकरून ते वाफेने शिजणार आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता हे चिकन आता शिजत आलेलं आहे, पण 2-3 मिनटासाठी आपण ठेवणार आहोत, हे झाकण लावून ठेवणार आहोत. आता हे आपलं चिकन व्यवस्थितपणे शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं दही टाकणार आहोत. दही तुम्ही पाहू शकता चिकन आता शिजलेलं आहे. दही आपल्याला लास्टलाच ॲड करायचं आहे. दही आपण 2 ते 3 चम्मच ह्याच्यामध्ये घालू शकतो. 3 टेबलस्पून मी दही घेतलेला आहे आणि मग व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दही आपल्याला आपला गॅस कमी असतानाच घालायचं आणि हे पूर्ण चिकन आपल्याला मंद आचेवरती शिजवायचं आहे, जेणेकरून ते वाफेवरती शिजतं. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. आता हे 2 मिनटं झाकण लावून ठेवूया. आता हे तुम्ही पाहू शकता आपलं चिकन कसं मस्त भारी झालेलं आहे. आता हे प्रॉपर आपलं चिकन शिजलेलं आहे. सर्व करण्यासाठी आपली रेसिपी सुक्का चिकन रेडी झालेला आहे. मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. अशा नवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपल्या हिरव्या वाटणातलं सुक्का चिकन रेडी झालेलं आहे सर्व करण्यासाठी. ग्रीन सिंपल चिकन रेसिपी, जास्त मसाले न वापरता, न झणझणीत करता.
जास्त झंझट नाही, अशी एकदम पटकन होणारी अशी सिंपल रेसिपी, अगदी आपले घरातले कोणी पण खाऊ शकतील. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नव्या रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, काळजी घ्या.